सातारा जिल्ह्यामध्ये यावर्षी 9 नगर परिषद आणि 1 नगरपंचायत निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. राजकीयदृष्ट्या सर्वाधिक महत्त्वाची मानली जाणारी सातारा नगर परिषद गेल्या 10 वर्षांपासून सातारा विकास आघाडीची निर्विवाद सत्ता होती. मात्र या दरम्यान वेगळं चित्र आहे. खासदार उदयनराजे आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Shivendraraje Bhosale यांनी आपले उमेदवार भाजपच्या कमळ चिन्हावर उभे केलेले आहेत. तर दुसरी राष्ट्रवादी म्हणजेच पक्षाचे शरद पवार पक्षाचे शशिकांत शिंदे सुद्धा मैदानामध्ये उतरल्याचं बघायला मिळत आहे. आणि या तुफानी संघर्षाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी साई सावंत यांनी, बघूयात.
सातारा जिल्ह्यामध्ये 9 नगरपालिका आणि एका नगरपंचायतीच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. यामध्ये सातारा जिल्ह्यातील महत्त्वाची नगरपालिका म्हणजे सातारा नगरपालिका. यामध्ये बघायला गेलं तर दोन्ही राजे हे पहिल्यांदाच त्यांचे भाजपच्या चिन्हावर उमेदवार उभे केलेले आहेत. नगराध्यक्ष पदाचा चेहरा देखील त्यांनी शिवेंद्र राजेचे निकटवर्ती असलेले अमोल मोहिते यांना उमेदवारी दिलेली आहे. तर दुसरीकडे बघायला गेलं तर राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी देखील पहिल्यांदा सातारा नगरपालिकेमध्ये शड्डू ठोकलेला आहे. जवळपास 20 ते 25 उमेदवार देऊन देखील नगराध्यक्ष पदासाठी सुवर्णा पाटील यांना उमेदवारी दिलेली आहे. एकंदरीत बघायला गेलं तर शिंदे गट देखील आता वेगळा लढताना आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत बघायला गेलं तर दोघांमध्ये जी फाईट होते त्यामध्ये भाजप विरुद्ध महाविकास आघाडी लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. जे सुवर्णा पाटील ज्या भाजपच्या पदाधिकारी होत्या त्यांना भाजपने उमेदवारी द्यावी अशी त्यांची मागणी होती, आग्रही भूमिका होती. मात्र भाजपने डावलल्यानंतर त्यांनी थेट महाविकास आघाडी म्हणजे शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश केला आणि थेट त्यांनी जे राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष आहेत शशिकांत शिंदे यांनी थेट त्यांना महाविकास आघाडीतून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी दिलेली आहे. सुवर्णाताई पाटील आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेत. तुमची महाविकास आघाडीकडून उमेदवारी फायनल झालेली, कसं बघताय?
नगराध्यक्षाच्या मी रेसमध्ये जरूर होते, हे मला लोकांनी आणलेलं, नगराध्यक्ष पदाचं रेसमध्ये लोकांनी आणलेलं होतं, हे वैयक्तिक माझं मत नव्हतं. तरी पण मला अशी अपेक्षा होती की प्रभाग क्रमांक 4 मधून जिथं माझं अस्तित्व आहे, जिथं माझी लोकं आहेत, ज्यांच्यासाठी मी काम केलेलं आहे, अशा या प्रभागातून मला उमेदवारी मिळण्यासाठी माझा आग्रह होता. ती उमेदवारी सुद्धा मला डावलल्यामुळं आणि आपले आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद चंद्र पवार काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष माननीय शशिकांतजी शिंदे यांनी माझं जनमत ओळखून मला जी उमेदवारी नगराध्यक्षपदाची दिली त्याच्यासाठी मी खरं तर अगदी शेवटच्या क्षणाला मी हा निर्णय घेतला.
तुमचं आता या निवडणुकीदरम्यान काय विजन असणार आहे सातारकरांचं?
खरं तर सातारा ही माझी कर्मभूमी आहे. जेवढी वर्ष मी माहेरी घालवली नाही तेवढी मी साताऱ्यामध्ये घालवली आहे. मी 35 वर्ष झालं मी सातारा बघते, तोच सातारा आहे, तोच राजवाडा आहे, तेच रस्ते आहेत. असं नवं काय या सातारामध्ये बघण्यासाठी मला मिळालेलं नाही.
तर मला असं वाटतंय की सातारामध्ये जी सातारची मुलं बाहेर आपली गेलेली आहेत, ती बाहेर न जाणारी मुलं आपली सातारमध्ये थांबतील, त्यासाठी त्यांच्यासाठी रोजगार आहे, उद्योगधंदे आहेत, व्यवसाय आहे. व्यवसायासाठी चालना मिळण्यासाठी, तिथलं वातावरण निर्माण करण्यासाठी काही गोष्टी ज्या आपल्याला कराव्या लागतात, तर त्या गोष्टी आपण इथं उपलब्ध करून दिल्या पाहिजे. वाहतुकीचा प्रश्न आहे, महिलांसाठी स्वच्छतागृह आहे. आपण पाहतोय की संरक्षण हे महिलांना दिलं पाहिजे, त्याच्यासाठी सुरक्षतेसाठी CCTV हे सातारा शहरामध्ये सगळीकडे लागले गेले पाहिजे. इथली पोलीस यंत्रणा सतर्क पाहिजे. ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत ह्या सर्व गोष्टी सातारकरांसाठी मिळाल्या पाहिजेत, हा त्यांचा हक्क आहे.
माझ्यासोबत आता सातारकर आहेत. नेमकं सातारकरांचं म्हणणं काय आहे, नेमकं निवडणुकीला कसं सामोरं जात आहेत हे देखील आपण चर्चा करणार आहोत.
माझं वैयक्तिक म्हणणं आहे की एकही धोरण पालिकेच्या किंवा सातारकरांच्या हिताचं झालेलं नाही. जे काही झालं ते सगळं सत्ताधाऱ्यांच्या आणि तिथल्या स्थानिक लोकांना जे कोणी हाताला धरून पुढाऱ्यांचं झालं ते त्यांच्या सोयीचं झालं. आजही तुम्ही रस्त्यानं फिरत असाल साताऱ्यात तर तुम्हाला दिसत असेल की जागोजागी खड्डे आहेत. ज्या रस्त्याच्या कडेला उभा आहे त्या रस्त्यावरून तुम्ही फेरफटका मारला तरी खड्डेमय रस्ता आहे. का रस्त्यात खड्डा, खड्ड्यात रस्ता, अशी अवस्था आमच्या सातारकरांची आहे. आज रोजगाराचा प्रश्न आमचा तेवढाच भेडसावतोय सगळ्या तरुणांना. आज आमचा तरुण साताऱ्यात नसून तो बाहेर पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी आहे वास्तव्याला. मग इथल्या स्थानिक राज्यकर्त्यांनी किंवा जे कोणी आमच्यावर सत्ताधारी म्हणून बसले होते त्यांनी काय आमच्यासाठी केलं, हा प्रश्न आमच्या सातारकरांसाठी मूळ मुद्दा आहे. म्हणजे हे प्रश्न आमचे तेच तेच आहेत आणि तेच सोडवण्यासाठी जर परत आम्हाला यांना निवडून द्यायचं असेल तर ही आमच्यासाठी शर्मेची गोष्ट आहे. आज आम्ही निश्चित या पद्धतीने सांगतो की जर युवा वर्गाला तुम्ही लक्षात घेऊन जर काम केलं नाही तर निश्चित तुमच्या येणाऱ्या काळात जे कोणी जुनी पाणी सगळी काही जी नेते मंडळी होती ती निश्चित पाडली जातील. हे मी एक युवा म्हणून या सातारकरांच्या दृष्टीने तुम्हाला सांगू शकतो.
आज 110 किलोमीटरवर गेला तर पुणे जिल्ह्यात जावा, तुम्हाला तिथं सुशिक्षित बेकार दिसणार नाही. इकडे 120 किलोमीटर जावा कोल्हापूरमध्ये, तिथं सुशिक्षित बेकारी कमी आहे, रोजगार लोकांना भरपूर मिळाले. तर इथं एवढीच माझी सगळ्यांना इच्छा आहे इथं रोजगारांचा प्रश्न सुटावा.
कॅमेरामॅन ओंकार सह मी साई सावंत, pudhari news, Satara.